आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, Swanand News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. व्यापाऱ्यांनी lbt कर वेळेवर भरावा, अन्यथा कारवाई करण्यात येईल असा आदेश युवराज भदाणे यांनी दिला आहे. पाहुयात युवराज भदाणे यांनी काय संदेश दिला आहे.
विभागाचा पदभार घेतला असं नाही म्हणता येणार, ऑलरेडी पदभार चालू होता. विभाग प्रमुख म्हणून आमचे दगडू वानखेडे आहेत, नियंत्रक म्हणून श्री अशोक जाधव आहेत या विभागाचे. माझ्याकडे उपायुक्त स्थानिक स्वराज्य संस्था कर ह्या विभागाचा म्हणजे एक नियंत्रण अधिकारी म्हणून मला कार्यभार सोपवला आहे. या विभागामध्ये यापूर्वी जाधव साहेब, वानखेडे साहेब यांनी चार्ज घेण्या अगोदर 36 महिने तर 40 महिन्याच्या दरम्यान एकंदरीत 900 LBTची जी नोंदणीकृत व्यापाऱ्यांचं जे प्रकरण असेसमेंट होते, अर्थात निर्धारणा, ती पूर्ण झालेली आहे फक्त 900 लोकांची, 900 दुकानदारांची. परंतु याच्यामध्ये बरेच कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळे, स्टाफ कमी असल्यामुळे, सल्लागार कमी असल्यामुळे हे काम पाहिजे तेवढं प्रगतीपथावर होऊ शकलं नाही आणि पाहिजे त्या प्रमाणामध्ये या ठिकाणी म्हणजे महापालिकेला जो रेव्हेन्यू यायला पाहिजे तो आला नाही. तो 40 महिन्याच्या दरम्यान 2 कोटी 79 लाख रुपये फक्त वसूल झाले. परंतु आमचे जाधव साहेब आणि आमचे सगळे वानखेडे साहेब आणि सगळे कर्मचाऱ्यांनी एफर्ट्स घेतलं, नवीन विक्री कर विभागातील सल्लागारांची नियुक्ती केली. जवळजवळ 9 सल्लागार या ठिकाणी होते, पूर्वी 2च होते. महिला बचत गटाच्या महिलांना या ठिकाणी नियुक्त केलं आणि यांच्या माध्यमातून ulhasnagar आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून व्यापाऱ्यांमध्ये एक थोडासा गैरसमज होता की बाबा lbt विभाग 2015मध्ये बंद झाला, परंतु तसं काही नाही. lbt बंद झाला असेल तरी त्यांनी जे या ठिकाणी आमच्याकडे नोंदणी केली आहे, अकाउंट ओपन केलेलं आहे, LBTचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अशा सर्व एकूण शहरातील या महानगरपालिकेत रजिस्टर नोंदणीकृत 15,020 व्यापाऱ्यांची नोंदणी झालेली आहे आणि त्यातून 900चं पूर्ण असेसमेंट झालेलं आहे. राहिलेले उर्वरित 14,120 किंवा 14,150पर्यंतच्या व्यापाऱ्यांचं असेसमेंटचं काम आत्ता सध्या स्थितीत प्रगतीपथावर असून माननीय आयुक्त महोदय असे हंगे साहेब, अच्युत हंगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन या ठिकाणी स्टाफ मानधनावर नियुक्त केला आणि सद्यस्थितीमध्ये 2400 जवळजवळ व्यापाऱ्यांना नोटिसा तयार आहेत आणि 350 व्यापाऱ्यांना, दुकानदारांना नोटिसा पोहोचलेल्या आहेत. व्यापारी महोदय देखील या ठिकाणी आता बऱ्यापैकी यायला लागलेले आहेत, रिस्पॉन्स द्यायला लागलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांची काही डॉक्युमेंटेशनची कमतरता आहे असेसमेंटमध्ये, म्हणजे ते चहावाल्यापासून, पानवाल्यापासून तर सोनारापर्यंत, तर मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांपर्यंत सगळेच याच्यामध्ये जी लोकं आहेत त्यांच्या असेसमेंटचं 3 वर्षाचं रेकॉर्ड, कोणाचं 2 वर्षाचं रेकॉर्ड ते आपल्याला आवश्यक आहे. ते मागणीप्रमाणे ते वेळ मागून सपूर्द करण्यासाठी टाईम मागतात आणि त्याचं काम आता सद्यस्थितीत प्रगतीपथावर आहे. आणि एकंदरीत आत्ताच्या एकंदरीत या सगळं वातावरण बघून आणि फायलींचा तपासणी केले असता 25 कोटीपर्यंत उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे अंदाजित. कदाचित त्याच्यापेक्षा जास्त पण होईल आणि कमी पण होऊ शकते, परंतु हा अंदाज आहे आमचा. आणि एका वर्षामध्ये असेसमेंट आम्हाला संपवायचं आहे. नियमानुसार 5 वर्षाच्या आत जर असेसमेंट करताना व्यापाऱ्याला नोटीस ही गेलीच पाहिजे. आत्ता 3 वर्ष झालं आणि ते 5 वर्षाच्या आत नोटीस दिली तरी त्याचं हळूहळू 6-7 वर्ष जरी लागले, पण नियमानुसार 5 वर्षाच्या आत एकदा तरी त्याला आमच्या कार्यालयाकडनं त्या दुकानदाराला नोटीस गेलीच पाहिजे. आणि त्या नोटीस देण्याचं काम ह्या 5 महिन्यामध्ये आम्ही पूर्णपणे 14,150 ज्या काही प्रॉपर्टी असतील ते पूर्ण पार पाडू, असेसमेंटही करू आणि त्याचा अंतिम निर्णय वरिष्ठांच्या समोर सादर करून, अहवाल सादर करून त्याच्यावर पुढील काय जी योग्य ती कार्यवाही असेल ती केली जाईल. जी नियमात तरतूद आहे त्या सगळ्या प्रकारची कार्यवाही संबंधितांनी रिस्पॉन्स न दिल्यास, प्रतिसाद न दिल्यास, कराची भरणा, lbt कराची भरणा न केल्यास योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. जर का व्यापाऱ्यांनी जर यापूर्वी LBTचा आमच्याकडे अधिक भरणा केला असेल आणि त्याचं जर पूर्ण असेसमेंट केलं, जी आमच्याकडे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत, लेजर अकाउंट, बँक स्टेटमेंट, त्याच्या entries, out and out, export, या सगळ्या गोष्टीचं तंतोतंत पालन करून जर व्यवस्थित दस्तऐवज, डॉक्युमेंटेशन आमच्याकडे फुलफिल केलं, जर व्यापारी महोदयाचा, दुकानदाराचा महानगरपालिकेकडे 1 रुपये जर निघेल तरी त्यांना तो परतावा केला जाईल. आणि आमचे जर व्यापारी महोदयाकडे, दुकानदारांकडे महापालिकेचे 10 पैसे जरी निघाले तरी ते आम्ही नियमानुसार वसूल करू. आणि ते वसूल करून जर त्यापुढे त्यांनी काही कुचराई केली तर योग्य ती नियमानुसार कार्यवाही देखील करू. एवढंच फक्त आमची व्यापाऱ्यांना अशी विनंती आहे की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीला प्रतिसाद द्यावा आणि आपलं स्वतःचं असेसमेंट करून घ्यावं. आपले पैसे निघतील तर ते महापालिकेकडनं परतावाच्या स्वरूपात ॲडजस्टमेंट आणि परतावा मिळू शकेल, पण आपल्याकडे असतील तर ते महापालिकेकडे भरणा करावा. एवढीच आमची व्यापारी महोदयांना, शहरातील व्यापाऱ्यांना विनंती आहे.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.